जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले येथील हुपरीकडे जाणाऱ्या प्रमुख रस्त्यावर प्राचीन सहा मोठे विहीर म्हणून ओळखली जाणारी विहीर आहे. साधारणपणे सात ते आठ महिन्यापूर्वी या विहिरीचे मोठ्या प्रमाणात भूस्खलन होऊन या विहिरीकडेला असणाऱ्या टपरीधारकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. बाधित झालेल्या टपरीधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी व इंगळी गावच्या विविध प्रश्नांसाठी उबाठा गटाचे इंगळी शहर प्रमुख माननीय श्री केशव पाटील व त्यांची टीम यांनी दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस ते पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी गाव बंद ठेवून आमरण केलं होतं. सर्व ग्राम ग्रामस्थांनी त्यांना पाठिंबा दिला होता. त्याचाच परिणाम म्हणून इंगळी ग्रामपंचायत यांनी नुकसानग्रस्त झालेल्या टपरीधारकांना पाच हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी इंगळी ग्रामपंचायत यांनी दिवाळीपूर्वी त्या नुकसानग्रस्त झालेल्या टपरीधारकांना पाच हजार रुपये अनुदानाचे धनादेश वाटप केले. अनुदान मिळालेल्या टपरीधारक यांच्याकडून समाधान व्यक्त होत आहे. केशव पाटील हे सच्च गावच्या विकासासाठी लढाऊ नेतृत्व आहे. अशा नेतृत्वाची गावाला गरज असल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. आगामी पट्टणकडोली जिल्हा परिषद निवडणुकीत इंगळी चंदूर पंचायत समितीमध्ये केशव पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूया असं ग्रामस्थ, टपरीधारक, महिला वर्गातून बोललं जात असल्याचं दिसून येत आहे. याप्रसंगी ग्रामपंचायत सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक जंबूकुमार देसाई, केशव पाटील, अप्पासो बिराजे, शानूर नायकवडे, आनंदा पाटील, मधुकर भातमारे, विजय शिंदे, सुरेश लुहार आदी ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.